हॅलो मित्रांनो, तुमच्या मराठी डिक चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला मराठी डिक चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Independence. Independenceच्या मराठीत अर्थ स्वातंत्र्य, दास्यातून मुक्तता किंवा निरवलंबता होत आहे. Independenceला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, On fifteenth August nineteen forty seven, India achieved independence from Britain. दुसरा वाक्य आहे, How can I get financial independence? तिसरा वाक्य आहे, Young people have more independence these days. चौथा वाक्य आहे, A good teacher encourages independence of thoughts. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.